सर, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री तर आहातच, पण गृहमंत्री सुद्धा आहात. ड्रग्ज संदर्भात अलीकडच्या काळात ज्या पद्धतीच्या बातम्या समोर आल्या की मंदिरामध्ये देखील अशा पद्धतीची माहिती जी आहे ते होताना पाहायला मिळते आहे, या संदर्भात तुमची काय भूमिका आहे आणि ड्रग्जमुक्त मात्र महाराष्ट्रासाठी सरकार नेमकं कशा पद्धतीनं पाऊल उचलणार आहे?
मला जर तुम्ही विचाराल तर आत्ता आपल्यासमोर सगळ्यात मोठं आव्हान हे ड्रग्स आहे. याचं कारण ज्या प्रकारे आपल्या येणाऱ्या पिढीला स्पॉईल करण्याकरता ड्रग्सचा उपयोग चाललेला आहे, विशेषतः आपण बघतोय की काही राज्य पंजाबसारखी ही या लढाईमध्ये कुठेतरी हारलेली आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रासारखं राज्य अजून हारलेलं नाही आहे. आपण ही लढाई लढू शकतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपण ही लढाई सुरू केलेली आहे. ड्रग्सच्या विरुद्ध झिरो टॉलरन्स पॉलिसी आपण सुरू केलेली आहे. मी केवळ घोषणाच केली नाही तर ते करूनही दाखवलं आहे की पोलीस हा जर या ड्रग्सच्या कुठल्याही रॅकेटमध्ये सापडला तर तो सस्पेंड होणार नाही, तो कायमचा नोकरीतनं काढून टाकला जाईल. पुण्याच्या प्रकरणामध्ये सात लोकांना आपण कायमचं काढून टाकलं. त्यामुळे याच्या संदर्भात झिरो टॉलरन्स पद्धती आहे. मोठ्या प्रमाणात गेल्या तीन चार वर्षात जर आपण बघितलं तर इतक्या मोठ्या प्रमाणात गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आम्ही ड्रग्सच्या विरुद्ध कारवाई सुरू केलेली आहे. मोठ्या प्रमाणात ड्रग्ज आपण पकडलेले आहेत. अर्थात आपल्यासमोर काही चॅलेंजेस देखील आहेत, कारण आता इंस्टाग्रामसारखा एक सोशल मीडिया ही पण ड्रग्सची मार्केट प्लेस झालेली आपल्याला पाहायला मिळते. याच्यावरनं डी एम करून ड्रग्सचे ऑर्डर्स प्लेस केले जातात, कुरिअर्सच्या माध्यमातून डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळते, डार्क नेटच्या माध्यमातून व्यवहार आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याहीपेक्षा क्युरेटेड जे काही ड्रग्ज आहेत हे अगदी म्हणजे उसाच्या रसापासून गूळ तयार करावा तशा प्रकारे कुठेतरी तयार होत आहेत, अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एक मोठी लढाई लढावी लागेल. एकीकडे एन्फोर्समेंट हे खूप आपल्याला स्ट्रॉंग करावं लागेल, ते तर आम्ही करतोच आहे. आता आपण प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये अँटी नार्कोटिक युनिट सुरू केलेलं आहे. जवळपास चारशे पदं नवीन महाराष्ट्रात त्याच्याकरता सुरू केलेली आहेत. त्यामुळे प्रत्येक पोलीस स्टेशनला आता अँटी नार्कोटिक स्क्वॉड जो आहे हा त्या ठिकाणी असेल, जो त्या ठिकाणी कारवाई करेल. पूर्वी हा कमिशनरेटला होता, तो काही पोलीस स्टेशनच्या लेवलला नव्हता, आता तो पोलीस स्टेशनच्या लेवलला आपण नेतो आहोत आणि ग्रामीण भागात देखील आपण तो घेऊन जातो आहोत. आणि याच्यासोबत आपला हा प्रयत्न आहे की जागृती मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे. शाळांमध्ये आणि कॉलेजेसमध्ये ड्रग्सच्या संदर्भात जागृती करण्याकरता एक व्यापक मोहीम आपण हातामध्ये घेतो आहोत की ज्यातनं एक जागृती जर झाली तर आपल्याला मुलांना त्याच्यापासून दूर नेता येईल. पण हे निश्चित आहे की हा विषय पूर्ण देशाकरता चिंतेचा विषय आहे आणि म्हणून प्रधानमंत्री महोदयांनी आणि देशाच्या गृहमंत्र्यांनी देखील याचं एक मोठं कॉर्डिनेटेड एफर्ट चालू केलेलं आहे. त्यांच्या एफर्टमुळे आता एक फायदा असा होतोय की पूर्वी ड्रग्ज पेडलर पेडलर्स होते किंवा पुरवठादार जे होते हे एका राज्यात क्राईम करायचे, दुसऱ्या राज्यात निघून जायचे. आता सगळ्या राज्यांचं नेटवर्क अमितभाईंनी तयार केलेलं आहे, त्यामुळे इतर राज्यातनंही आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मदत मिळते. त्यामुळे आपल्याला दुसऱ्या राज्यात जाऊन कारवाई करता येते, त्या राज्यातला इंटेलिजन्स आपल्याकडे येतो, त्याच्यातनं कारवाई करता येते. अशा प्रकारच्या इंटेलिजन्स शेअरिंगमुळेच आपण पाच हजार कोटी रुपयाचे ड्रग्ज हे पकडू शकलो आहोत. या संदर्भात अजून खूप करणं गरजेचं आहे आणि ते आम्ही करणारच आहोत. कुठल्याही परिस्थितीत आपल्या नवीन पिढीला ड्रग्जपासनं आपल्याला वाचवलंच पाहिजे आणि ते वाचवणार आहोत.